Navra Maza Navsacha 2 fame अभिनेत्री हेमल इंगळे नुकतीच लग्नबंधनात अडकली आहे. तिने तिचा बालपणीचा मित्र रौनक चोरडियासोबत लग्नगाठ बांधली. महाबळेश्वरला हा शाही विवाह सोहळा मोठ्या थाटात पार पडलाय. मात्र सोशल मीडियावर या लग्नाची जेवढी चर्चा आहे त्याहून जास्त हेमलच्या लग्नमंडपातील एंट्रीची आहे. गुलाबी रंगाचा सुंदर लेहंगा घालून आफरीन या गाण्याचे बोल गुणगुणत हेमलने लग्नमंडपात एंट्री केली. बालपणीचा मित्र आणि आता होणारा नवरा रौनकला पाहून ती काहीशी भावूक झालेली दिसली. मात्र यावरून नेटकऱ्यांनी कॉमेंट्स करत हेमलला प्रचंड ट्रोल केलंय. मराठी लग्न मराठी रीतीभातींनी नाही होऊ शकत का? हे करावंच लागतं का? बापरे, काय ग बाई कार्टूनगिरी, किती ओव्हर ॲक्टिंग करायची? Just show off in front of public. Too much over acting, totally flop entry. असं केल्याशिवाय होत नाही का लग्न? बावळटपणा. डोळ्यातून अश्रू आणायचा खूप प्रयत्न केला पण आलेच नाहीत. अशा आशयाच्या अनेक कमेंट्स नेटकऱ्यांनी केल्या आहेत. तर हेमलच्या लग्नातील लुक आणि एंट्री तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी मनोरंजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही पहा आणि सबस्क्राईब करा spotlight marathi.